नमस्कार. आपण जीवन कौशल्यांचा परिचय हा पहिला एपिसोड आता ऐकलेला आहे. आता आपण असा विचार करून मला सांगायचं आहे की आपल्या स्वतःमध्ये स्वतःचं निरीक्षण करायचं आहे आणि आपल्यामध्ये कुठली कुठली अशी जीवन कौशल्य आहेत असं आपलं मत झालेलं आहे किंवा आपल्याला जाणवलं आहे हे थोडंसं आठवून बघायचं आहे. आणि असंही आठवायचं आहे की कुठलं जीवन कौशल्य आपल्यामध्ये नसल्यामुळे किंवा त्याच्यात सुधारणेला खूप वाव आहे असा एखादा प्रसंग आपल्याला आठवला का की ज्याच्यामुळे तुम्ही अडचणीत आला होता आणि जीवन कौशल्याची कमी त्यावेळी तुम्हाला जाणवलेली होती, ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवलं तर आम्हाला सुद्धा एक तुमच्या जीवनातला प्रसंग लक्षात येईल आणि असा प्रॅक्टिकल अनुभव आपण सगळ्यांनीच शेअर केल्यामुळे जास्त चांगल्या पद्धतीनं आपल्याला जीवन कौशल्य समजावून घेता येतील. जीवन कौशल्याचा परिचय हा जो एपिसोड आपण बघितला त्या अनुषंगानं त्याच्यामध्ये जे काही व्यक्त विचार आम्ही केले त्याबद्दल आपले काही प्रश्न असले किंवा आपल्याला काही प्रतिसाद द्यायचा असेल तर नक्की ह्या एपिसोडच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला कळवायचं आहे. तसंच आमचा जो पुढचा एपिसोड असणार आहे तो प्रभावी संवाद कौशल्य याच्यावर आपण माहिती घेणार आहोत. त्याचे छोटे छोटे टास्क मी तुम्हाला देणार आहे ज्याच्यावर तुम्ही विचार करायचा आहे. तर त्या अनुषंगानं प्रभावी संवाद कौशल्य असं म्हटल्यानंतर तुमच्या मनात काय काय विचार येत आहेत किंवा काही प्रश्न त्या अनुषंगानं तुम्हाला पडतायत का, किंवा ते कौशल्य नसल्यामुळे तुम्हाला काही अडचण आली का, असं सुद्धा पुढच्या एपिसोडच्या अनुषंगानं आम्हाला तुम्ही आधी कळवलं तर त्या सगळ्या प्रश्नांचा किंवा प्रतिसादांचा विचार करून ते लक्षात घेऊन त्याचा अंतर्भाव आम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये करता येईल. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की नक्की तुम्ही आम्हाला पुढच्या एपिसोडसाठी सुद्धा आपलं काही मत खास असेल तर व्यक्त करा, ते आम्ही त्याचा समावेश पुढे करू. धन्यवाद.